नमस्कार माझ्या वधूवरांनो, मी सारिका घेऊन आली आहे खास आपल्याकरिता मराठी सुंदर सोपा सर्वात मोठा उखाणा. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या उखाण्याला. नाव घ्या नाव घ्या, नाव आहे मोठं भारी, तिकून आली वऱ्हाडाची लारी, खाली उतरली जनता सारी. वर बापाचा थाट भारी, स्वागताला खोबरे आणि खारी, मंडपात जमली गर्दी सारी. दुपारचे वाजले साडेबारा, जमले नातेवाईक परिवार सारा. शुभ मुहूर्ताची झाली वेळ, मंगला अष्टका झाली सुरुवात. तिकडे आईने केली फुलवात, तुळशीची केली पूजा, काढला अंतरपाट, ब्राह्मणाने मारली पक्की गाठ. नवरदेवाने घातला नवरीला फुलांचा हार, कमी झाला आई बापाच्या खांद्याचा भार. डाळ भात उसळ बुंदी सर्व आहे आनंदी. लग्न लावून नवरदेव हसले, नवरीला घेऊन गाडीत बसले. डोळे बापाचे अश्रूंनी भरले, सर्व लाड पुरी तुझे पुरले. फुलं माहेरचे सासर घरी फुलणार, आई बाप तुला कधी नाही भुलणार. पोरगी आहे बापाची दौलत खरी, सुखाने नांदो सासर घरी. माहेरची माया खरी, आई बापाची सावली न्यारी. आता जाते सासर घरी, वळून बघते माघारी. असा आहे माझा बाप, आता ओलांडते उंबरठ्यावरील माप. असा आहे माझा बाप, आता ओलांडते उंबरठ्यावरील माप. प्रवेश केला घरात, अडवले मला दारात, नाव न घेता प्रवेश नाही घरात. रात्री आहे लग्नाची वरात, नाव घेते सारिका, पाया पडते गणपती देवा. नका करू कुणाची निंदा, मदमत्सर आणि हेवा, करते सासू आणि सासऱ्यांची सेवा. आता नीट लक्ष ठेवा, निरोप द्या आई बापा आणि भावा, सुखी आहे मी माझ्या गावा. नाव घेते रामरायाचे, घडो समाज आणि देशसेवा. नाव घेते रामरायाचे, घडो समाज आणि देशसेवा. आजचा उखाणा आपणास कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जीव लावा आईला, सपोर्ट करा आपल्या मराठी ताईला. धन्यवाद.